नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्टच्या युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. आणि स्पेशली जे आपलं 7 दिवसांचं Walking Challenge चालू आहे त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तुमच्यापैकी बरेच जण Walking Challenge बद्दल उत्सुकता दाखवत आहेत. आम्हाला व्हॉट्सॲपवरती, आमच्या ईमेल ID वरती आणि यूट्यूबवरती बरेच कमेंट्स येत आहेत. सो हे जे Walking Challenge आहे हे फ्री ऑफ कॉस्ट आहे. तुम्ही तुमचे मित्र, मैत्रिणी, फॅमिली यांना सगळ्यांना या चॅलेंजमध्ये सहभागी करून घेऊ शकता. बेसिकली या चॅलेंजमध्ये आपल्याला रोज एक टास्क किंवा एखादी अशी टिप मिळणार आहे जी आपल्याला चालण्याचा व्यायामाचं जे एक इफेक्टिव्हनेस आहे तो वाढवण्यासाठी मदत करू शकते. सो आतापर्यंत आपण 2 दिवस हे चॅलेंज फॉलो केलेलं आहे ऑलरेडी, ज्याच्यामध्ये आपण पहिल्या दिवशी डिस्कस केलं की आपण आपलं रोजचं जे Walking आहे ते कसं ट्रॅक करू शकतो. दुसऱ्या दिवशी आपण डिस्कस केलं की सकाळी चालणं चांगलं का संध्याकाळी चालणं चांगलं आणि नक्की आपण ते काय म्हणजे नक्की कधी आपण चालण्याचा व्यायाम केला पाहिजे. आता आज जो आहे तो आपला डे 3 आहे आणि आजच्या तिसऱ्या दिवसामध्ये आपल्याला नक्की काय फॉलो करायचं आहे ते मी सांगणार आहे. सो आजच्या Walking चॅलेंजमध्ये तुम्हाला बॅकवर्ड Walking म्हणजेच उलटं चालण्याचा व्यायाम करायचा आहे. ओके, सो तुम्ही जर का हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही आज किंवा उद्या दोन्हीपैकी ज्या दिवशी तुमचं म्हणजे आता डे 3 असेल तेव्हा तुम्ही ह्या टिप्स फॉलो करू शकता. ॲक्च्युली बॅकवर्ड वॉकिंगवरती मी एक खूप छान व्हिडिओ बनवलेला होता आणि बॅकवर्ड वॉकिंगबद्दल बऱ्याच साऱ्या लोकांना माहिती नाही आहे, पण बॅकवर्ड Walking किंवा उलटं चालणं ह्याचा आपल्या आरोग्यासाठी खूप चांगला फायदा होतो. म्हणजे तुम्हाला माहीत नसेल तर सांगते की बॅकवर्ड Walking प्रॅक्टिस केल्यामुळे आपल्या ज्या शरीरातील स्नायू आहेत ते ताकदवर होऊ शकतात, म्हणजे त्यांची जी फ्लेक्सिबिलिटी आहे ती अजून इम्प्रूव्ह होऊ शकते. प्लस असं म्हणतात की बॅकवर्ड Walking केल्यामुळे आपण कुठे ना कुठेतरी आपल्या ब्रेनला चालना देत असतो, त्यामुळे आपलं जे कोऑर्डिनेशन असतं ते अजून इम्प्रूव्ह व्हायला आपल्याला मदत होऊ शकते. बॅकवर्ड Walking करताना आपल्याला स्वतःचा तोल सांभाळणं खूप गरजेचं आहे आणि व्यायाम हा काही फक्त एक वजन कमी करण्यासाठीचं साधन नाहीये, तर आपली फ्लेक्सिबिलिटी, आपला जो बॅलन्स आहे तो सुद्धा इम्प्रूव्ह करण्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. सो आपण जर का उलटं चालायचा प्रयत्न केला तर आपलं जे बॅलन्स आहे तो बॉडीचा ओव्हरऑल जो समतोल आहे तो वाढू शकतो आणि त्याच्यामुळे ओव्हरऑल जे हेल्थ आहे आपलं ते इम्प्रूव्ह करण्यासाठी मदत होते. मला सांगा तुमच्यापैकी किती जण ह्या चॅलेंजमध्ये अगदी सहर्षाने स्वागत म्हणजे भाग घेत आहात आणि आतापर्यंत जे जे आपण चॅलेंज रोज दिलंय ते तुम्ही फॉलो केलं आहे? इथे कमेंटमध्ये खालती नक्की लिहा, कारण की मी स्वतः आता ह्या कमेंट्सची उत्तरं देणार आहे तुम्हाला.
सो मी सांगत होते की उलटं चालण्याचे अजून काय काय फायदे आहेत. सो आपलं जे आजचं चॅलेंज आहे ते आहे उलटं चालण्याचं. आणि हे उलटं चालण्यामुळे तुम्हाला जर का कॅलरीज बर्न करायच्या असतील तर सरळ चालण्यापेक्षा उलटं चालण्याचा व्यायाम जेव्हा आपण करतो तेव्हा आपल्याला अधिक कॅलरीज बर्न करायला मदत होते. त्यामुळे आता कॅलरी बर्न वाढवायचा असेल तर रोज किमान 15 मिनिटं तरी उलटं चालण्याचा व्यायाम तुम्ही नक्की करू शकता. ह्याच्यामध्ये आपलं जे रेस्पिरेशन आहे, श्वासोश्वास आहे, तो इम्प्रूव्ह होतो किंवा कुणाला जर का गुडघे दुखत असतील किंवा जॉईंट पेन असेल तर ती कमी व्हायला मदत होते. सो अशा सर्वोपगुणसंपन्न बॅकवर्ड Walking किंवा उलटं चालण्याचा जो व्यायाम आहे त्याचा आपल्याला खरंच खूप फायदा होतो. सो आत्ता तुम्ही जो काही चालण्याचा व्यायाम करताय, तुम्ही 5000 स्टेप्स करताय किंवा 10,000 स्टेप्स रोज करताय किंवा 5 किलोमीटर करताय, तर त्यामध्ये किमान 10 मिनिटं तुम्ही उलटं चालण्याचा प्रयत्न करू शकता. आता हा उलटं चालण्याचा व्यायाम करताना आपल्याला खूप महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे ते म्हणजे जर का तुमचं वय 49 किंवा 55 पेक्षा जास्त असेल तर हा व्यायाम करताना कोणीतरी सोबत असेल तर सगळ्यात जास्त चांगलं, किंवा तुम्ही थोडासा आधार घेऊन एखादी काठी किंवा एखाद्या रेलिंगला पकडून मग हा व्यायाम केला तर चांगलं होईल. कारण की सुरुवातीला आपल्याला सवय नसते आणि चान्सेस आहेत की आपण उलटं चालताना बॅलन्स जाईल किंवा कुणाला तरी धडकून पडू आणि आपल्याला लागेल. सो हे सगळ्या गोष्टी अवॉइड करण्यापेक्षा थोडीशी काळजी घेऊया. आणि जर का तुम्हाला कुठल्याही प्रकारचा आजार असेल तर एकदा नक्की डॉक्टरांशी कन्सल्ट करा आणि मग ह्या चॅलेंजमध्ये तुम्ही भाग घ्या. याशिवाय तुमचे स्वतःचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला स्वतःला काही विचारायचं असेल की मी हे करू की नको, तर खालती कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. कारण की जसं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जस्ट फॉर हार्टचं जे हेल्दी लाईफ मेंबरशिप आहे, ज्याच्या जरिये तुम्ही जर का आमचे मेंबर असाल तर टीम जस्ट फॉर हार्ट तुमच्या प्रश्नांना प्रायोरिटीवरती उत्तरं देते. तर तुम्ही ही मेंबरशिप नक्की जॉईन करा, जेणेकरून हा जो आमचा मोफत उपक्रम सगळा चाललेला आहे त्याला थोडासा हातभार लागेल आणि आम्ही आमचं जे कार्य आहे ते असंच अविरतपणे चालू ठेवू. सो या मेंबरशिपबद्दल तुमच्यापैकी बरेच जण प्रश्न विचारतात की ह्या मेंबरशिपमध्ये नक्की काय मिळेल. तर मी असं म्हणेन की काय मिळेल यापेक्षा तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे तो म्हणजे तुम्हाला प्रायोरिटीवरती आमच्याकडनं तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील जी तुम्ही आमच्या व्हिडिओजवरती विचारत असता. दुसरी गोष्ट म्हणजे मी जसं म्हटलं तसं की हे जे आमचं काम चालू आहे त्याला तुमचा थोडासा हातभार लागेल आणि तुम्हाला सुद्धा एक हेल्दी लाईफ जर्नी जी आहे ती क्रिएट करण्यासाठी कुठे ना कुठेतरी प्रोत्साहन मिळेल. राईट. सो हे होतं आजचं आपलं Walking चॅलेंज की आपल्याला ह्या चॅलेंजमध्ये डे 3 मध्ये काय करायचं आहे. तुम्ही ज्या प्रकारे तुमचे व्हिडिओज, फोटोज या Walking चॅलेंजचे आमच्यापर्यंत पोहोचवत आहात व्हॉट्सॲपवरती, नक्की पोहोचवा. खालती कमेंट सेक्शनमध्ये आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे, सो तुम्ही त्या नंबरवरती तुमचे फोटोज किंवा व्हिडिओज जे आहेत ह्या चॅलेंजच्या संदर्भात नक्की आमच्याबरोबर शेअर करू शकता. सो आपण परत भेटूयात आता उद्या या आपल्या 7 दिवसांच्या चॅलेंजमध्ये. धन्यवाद.